शारदीय नवरात्र महोत्सव 2024 मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण बघत आहोत की देवीची घोर निद्रा संपून देवीला पलंगावरून घेऊन प्राणप्रतिष्ठेसाठी सिंहासनावर विराजमान करण्यात येत आहे. हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. हे पाहू शकता, आज पहिली महा देवीची प्राणप्रतिष्ठा विराजमान झालेली असून सिंहासनावर. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
पूर्वीची 9 दिवसाची घोर निद्रा जी देवीची होती ती निद्रा संपलेली आहे आणि आताच रात्री 2 वाजता देवीला पुन्हा भोपे पुजाऱ्यांकडून पलंगावरून देवीला सिंहासनावरती प्राणप्रतिष्ठापना देण्यात आलेली आहे.